नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा हा चालू झालेला आहे आणि आपण स्क्रीनवर मेसेज बघू शकतात. ज्या बहिणींनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला आहे आणि त्यांचा फॉर्म अप्रूव्ह म्हणजेच मंजूर झालेला आहे, अशा बहिणींना हा मेसेज आजपासून सुरुवात झालेली आहे. ऑगस्टमध्ये अर्ज मंजूर झाला त्यांना आज सकाळी बघा नऊ वाजून दोन मिनिटांना हा मेसेज आहे. एकोणतीस आठ दोन हजार चोवीस आजचाच मेसेज आहे. मुख्यमंत्री टोटल बॅलन्स तीन हजार रुपये हे खात्यात आलेले आहेत. आपण स्क्रीनवर बघू शकता. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा चालू झालेला आहे, म्हणजेच आजपासून बहिणींना खात्यात पैसे येऊ लागलेले आहे. आपण स्क्रीनवर मेसेज बघू शकता. सकाळी नऊ वाजेचा हा मेसेज आहे. एकोणतीस आठ दोन हजार चोवीस म्हणजे आजचाच हा मेसेज आहे. आपल्या खात्यातही ऑगस्टमध्ये जर हा फॉर्म मंजूर झाला असेल तर आपल्यालाही आज, उद्या, परवा म्हणजे आजपासून सुरुवात झालेली आहे आणि आपला जर फॉर्म मंजूर झालेला असेल तर आपल्यालाही लवकरात लवकर तीन हजार खात्यात जमा होतील. त्याबद्दलच आजचा व्हिडिओ होता. धन्यवाद.